सुंदरसा मोर बोटांच्या ठस्याने काढलेला आहे. सुंदर चित्र बोटांचे ठसे आणि ब्रशच्या वापराने केलेलं आहे. मकईच्या कणसाला रंग लावून हे बनवलेलं आहे. ही छानशी सर्व चित्र बोटांच्या ठस्यांचा वापर करून बनवण्यात आलेली आहेत. ही फुलं देखील बोटांच्या ठस्याच्या वापरानेच बनवलेली आहेत.
Is outstanding, both of them.
कापलेल्या भेंडीचा वापर करून हे सुंदरसे चित्र काढलेले आहे. हे चित्र देखील भेंडीच्या कापाचाच वापर करून काढलेले आहे. भेंडीचा काप वापरून हा सुंदरसा नेकलेस बनवलेला आहे. फुलदाणी, हा फुलपाखरू सुद्धा ठसांचाच वापर करून बनवण्यात आलेला आहे. बोटाच्या ठसाचा वापर करून हे दोन पक्षी आणि पानं काढलेले आहेत. हे पक्षी सुद्धा बोटाच्या ठसांचाच वापर करून बनवलेले आहेत.
ही सर्व सुंदर सुंदर चित्रे बोटांच्या ठसांचा वापर करूनच बनवलेली आहेत. आपल्यालाही अशी चित्र बोटांचा ठसाचा वापर करून बनवता येतील.